आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
अपूर्ण अजून अपूर्ण आहेत. आपण तात्काळ योजना कशासाठी आणली की नागरिकांना पाणी पुरवठा होत नाही या दृष्टिकोनातून ही योजना आणली. त्या टाक्या पूर्ण नाही आहेत, ते त्या प्रशासनाचा गडबड कारभार, कामाचं हे नाही, पर कायमस्वरूपी प्रशासनाकडनं जल अभियंता ही नेमणूक झालेली नाही.
सध्याचे जलयंत्राचे अभियंता अ, या अपयश आहेत असं यात असं वाटतंय?
शंभर टक्के जल अभियंता अपयश आहेत. म्हणजे काय की दर दीड वर्षानं नवीन जल अभियंता येतोय हो. पूर्ण कारभार असणारा जल अभियंता कुठलाही दिसत नाही आहे.
आत्ता बै- बैठकीत निर्णय काय झाला?
बैठकीत निर्णय झाला की पंधरा मार्च उन्हाळ्याच्या आधी टँकर नवीन घेण्याची तयारी दाखवलेली आहे. भाड्याची नवीन ठेकेदाराकडनं टँकर मागणी केली आहे. पंधरा मार्चपर्यंत ज्या टाक्या पूर्ण झाल्यात, पंधरा सतरा टाक पंधरा बारा टाक्या, त्या पूर्ण क्षमतेनं चालू करण्याची ताकद गवाही दिलेली आहे. आणि अमृत योजनेतून ज्या ठेकेदारांना काम अपुरं ठेवले, पूर्ण केलं, त्यांना नाही केलं तर त्याच्या कारवाई करण्याचा आश्वासन दिलं.
याचा फॉलोअप घेणार आहेत का?
याचा फॉलोअप आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं, आमच्या पक्षाच्या वतीनं फॉलोअप घेतला जाणार.
काही ठिकाणी चोवीस तास पाणी आहे तर काही ठिकाणी दोन दिवसांना पाणी येते. काय?
हे गलतर कारभार आहे. महानगरपालिकेच्या पूर्वीचे जल अभियंता होता, यांनी एक शेड्यूल तयार करून दिलेलं होतं की किती वॉल, किती कुठल्या क्षमतेनं कुठले वॉल ठेवायचे, कुठले वितरण व्यवस्था आहे, त्याचा चार्ट केलेला. त्याची कुठलीच अंमलबजावणी आत्ताचे जल अभियंता किंवा प्रशासन राबवत नाही आहे, त्यामुळे हा परिणाम आहे.
Okay, thank you sir. करा, त्याला बोलवा.
तुम्ही धरा. थांबा, मीच धरतो.
हां.
रोल.